नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी परत एकदा खूपच सुंदर अशी साईट घेऊन आलेलो आहेत. तर आज आपण अशी साईट घेऊन आलो की त्वरित घर बांधून राहण्यासारखे ठिकाण आहे, जे की आपल्या लातूर सिटी लगत हा भाग आहे. तर यामध्ये आपण नवीन रेणापूर नाका, कॉक्सिट कॉलेज, डी मार्ट व आपलं MIT व गुरुकुल व या आपले रेल्वे स्टेशन हे सर्व सुविधा हे 2 मिनिटाच्या अंतरावर आहेत. तर रेणापूर नाक्यावर 1 किलोमीटर अंतरावर ही साईट आहे. खूपच सुंदर अशी चारी बाजूने पाहत असलेली ही साईट तुम्हाला वस्तीमध्ये भरलेली दिसेल. आत ही मोठा 50 फुटाचा DP road आहे, जी की आपल्या साईटमधून गेलेला आहे. हे पूर्व, पश्चिम व उत्तर असे वेगवेगळे साईट आहेत, आपल्या दिशेचे साईट आहेत. तर आपण पाहू शकतात की हा समोर दिसत असलेला मोठा 80 फुटाचा रोड आहे आणि आतमध्ये आलेला हा DP road 50 फुटाचा आहे. तर मध्ये अंतर्गत रस्ते हे 30 फुटाचे आहेत. त्यामुळे या साईडमध्ये आपल्याला छोटे प्लॉट पण आहेत. यामध्ये 1200 पासून ते पूर्ण 2 ते 2500 स्क्वेअर फुटाचे प्लॉट आहेत. तर तुम्ही पाहू शकतात की यामध्ये कंस्ट्रक्शन पण होणार आहे एका साईडला, जे की फ्लॅटचं असणार आहे. तर यामध्ये पाहू शकता बाजूला दिसत असलेली खूपच सुंदर अशी वस्ती आहे, जे की तुम्हाला उच्चभ्रू वस्ती तुम्हाला लागून येते. या ठिकाणी तुम्ही त्वरित प्लॉट बुक करून ते रजिस्ट्री झाल्यानंतर तुम्ही बांधकामास सुरुवात करू शकता. तर आपल्या साईटवर एकदा व्हिजिट करा व तुमच्या पसंतीचा प्लॉट बुक करा व त्वरित रजिस्ट्री करून तुम्ही ताबा घ्या व तुम्हाला लागलीच इथं बांधकाम करण्यासाठी तुम्हाला सर्व सुविधा इथं उपलब्ध आहेत. 3 ते 4 फुटापासून इथं मुरुम आहे व पाण्याची सुविधा आहे. तर लवकरात लवकर आपल्या साईटला व्हिजिट करा आणि प्लॉट बुक करा. धन्यवाद.